श्री स्वामी समर्थ. शिवपुजेत बेलपत्रच का अर्पण केले जाते? तर यामागची कथा आहे. या परंपरेमागील कारण समुद्रमंथनाशी संबंधित आहे. एक पौराणिक कथा आहे की जेव्हा देव आणि दानवांनी एकत्र समुद्रमंथन केले तेव्हा सर्वात आधी हलाहल विष बाहेर आले. या विषामुळे जगातील सर्व प्राण्यांचे जीवन धोक्यात आले. मग विश्वाचे रक्षण करण्यासाठी भगवान शिव यांनी त्यांच्या गळ्यात हलाहल विष धारण केले. विषाच्या परिणामामुळे शिवाच्या शरीरातील उष्णता वाढू लागली. त्यावेळी सर्व देवी देवतांनी भगवान शिव यांना थंड पाणी अर्पण केले आणि त्यांना बिल्वपत्र खाऊ घातले. बिल्वपानामुळे विषाचा प्रभाव कमी झाला आणि भगवान शिवाच्या शरीराची उष्णता देखील थंड झाली. तेव्हापासून भगवान शिवाला बिल्वपत्रे अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली आहे. बिल्व वृक्षाशी संबंधित खास गोष्टी. शिवपुराणात असे लिहिले आहे की बिल्व हे स्वतः भगवान शिवाचे रूप आहे. बिल्वला श्रीवृक्ष असेही म्हणतात. हे श्री महालक्ष्मीचे एक नाव आहे. या कारणास्तव बिल्वची पूजा केल्याने महालक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. असे मानले जाते की बिल्व वृक्षाच्या मुळांमध्ये देवी गिरिजा, खोडात माहेश्वरी, फांद्यांमध्ये दाक्षायणी, पानांमध्ये पार्वती, फुलांमध्ये गौरी आणि फळांमध्ये देवी कात्यायनी वास करतात. बेलपत्राशिवाय शिवपूजा अपूर्ण मानली जाते. बिल्व वृक्षाला शिवद्रुम असेही म्हणतात. कोणत्याही महिन्यात, कोणत्याही पंधरवाड्यात चतुर्थी, अष्टमी, नवमी, द्वादशी, चतुर्दशी तिथी, अमावस्या, पौर्णिमा, संक्रांती आणि सोमवारी बिल्वची पाने तोडू नयेत. बेलाचे पाने तोडण्यासाठी सकाळची वेळ ही सर्वोत्तम वेळ आहे. दुपारनंतर बेलाची पाने तोडू नयेत. जर या निषिद्धधारकांना बिल्व पानांची आवश्यकता असेल तर ही पाने एक दिवस आधीच तोडावीत. जर तुम्हाला सोमवारी बिल्वाची पाने हवी असतील तर रविवारी एक दिवस आधी ती तोडून घ्या. जर तुम्हाला निषिद्धधारकांना बिल्व पानांची आवश्यकता असेल तर तुम्ही ती बाजारातून खरेदी करू शकता आणि पूजेमध्ये वापरू शकता. जर तुम्हाला बाजारात बिल्वपत्र मिळत नसेल तर तुम्ही शिवलिंगाला अर्पण केलेली जुनी बिल्वपत्रे धुवून पुन्हा पूजेसाठी वापरू शकता. बिल्वपानांचा वापर अनेक दिवस वारंवार धुवून पूजेमध्ये करता येतो. शिवलिंगाला अर्पण केलेले बिल्वपत्र कधीही शिळे मानले जात नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.